आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
त्याच्या संदर्भात थोडी वाढीव निधी की आमच्या मुलामुलीसाठी आपण आराखड्याला मंजुरी देतो, तर हे सार्वजनिक महत्वाचे काम आहे.
जिल्हा नियोजन व विकास समितीच्या बैठकीत हे चाललंय तरी काय? Candy Crush game, reels, WhatsApp.
आपल्याला आपले मुलं, आपल्या पोटची अशा एका वर्गात पहिली दुसरी एका वर्गात बसतात तर चांगलं आहे.
केंद्रीय राज्यमंत्री, पालकमंत्री, आमदार काय म्हणतात याचं या अधिकाऱ्यांना काहीच देणं घेणं नाही का?
जर चाललं नसेल तर आपण ह्याला पैसे कमी ठेवू.
पालकमंत्र्याचा वचक यांच्यावर नाही का?
आत्ता जो विषय मांडला राजेश यांनी,
आज शनिवारी पालकमंत्री अतुल सावे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा परिषदेच्या सभागृहामध्ये जिल्हा नियोजन व विकास समितीची बैठक पार पडली.
एका किलोमीटरला जिल्हा परिषदेचा रस्ता असेल तर एका किलोमीटरला पन्नास लाख.
पन्नास लाखात किती काम होतं?
आतापर्यंत झालेल्या विकास कामांचा आढावा आणि पुढे येणाऱ्या विकास कामांची नियोजन यासाठी ही बैठक महत्त्वाची वाटते.
हार्डली काही शंभर मीटर दोनशे मीटरही काम होऊ शकतं. मग असं अशी जर निधी आपण पन्नास आणि साठ कोटीच्या याच्यात जर दिली तर ती मला वाटतं एकदम ते काय होतं ते की आपण एकदम सगळ्यांनी सामंजस्याने एकत्र बसून चांगलं काम करतो तर ठीक आहे.
त्यासाठी जिल्ह्यातील सर्व आमदार, खासदार आणि लोकप्रतिनिधींना या बैठकीसाठी निमंत्रित केलं जातं.
काही असतात छोट्या मोठ्या गोष्टी, पण मला वाटतं की त्यात योग्य पद्धतीने वाढ व्हायला पाहिजे, अशी पण एक आग्रहाची विनंती मुद्दाम सगळ्यांच्या समोर.
केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. या बैठकीसमोर बसलेल्या अधिकाऱ्यांना मात्र या बैठकीचं काहीच देणं घेणं नव्हतं.
प्रभाग आला आताच खरीपचं आलं किंवा रबीच्या अगोदर हा माझं म्हणणं आहे त्यांच्यावर कडक ऍक्शन झालं पाहिजे.
मोबाईलवर सर्रासपणे Candy Crush game, reels, WhatsApp हे पाहण्यातच हे अधिकारी मग्न असताना पाहायला मिळाले.
सगळ्यात गोष्ट महत्वाची की असे जे लोक आहेत की जे नेमके काम करण्यासाठी पैसे हे करण्यासाठी त्यांच्यावर पुढाकार तो एक महत्वाचा विषय आणि मी पहिल्यापासून एक सांगतो, कलेक्टर साहेब तुम्ही जॉईन झाल्याच्या दिवशी सुद्धा मी मुद्दाम सांगितलं की जे काही कामं चालू आहेत त्याच्यामध्ये आपण मूल्यमापन योजने
पहा, ह्या अशा प्रकारचा कँडी क्रॅश गेम भर बैठकीमध्ये आणि पालकमंत्री, केंद्रीय राज्यमंत्री असताना सुरू होता. आता बैठक म्हटली की चहा, पाणी, फराळ आलेच. मग बैठक कशासाठी हे महत्त्वाचं नाही. एवढेच नव्हे तर सकाळी अकरा वाजता सुरू झालेल्या या बैठकीसाठी सर्वांसाठीच शेव, लाडू, चकली अशा चवदार पदार्थांच्या फराळाचं आयोजन करण्यात आलं होतं. दोन तासांच्या या बैठकीमध्ये मागील आढावा आणि पुढचं नियोजन जे व्हायचं ते होईल, ते काही या बैठकीमुळे थांबलेलं नाही. परंतु चवदार फराळ हा टाकून देण्यात देखील हे अधिकारी लोकप्रतिनिधी मागे सरकावले नाहीत. सामान्य जनतेला रेशनचे तांदूळ आणि गहू मिळणे दुरापास्त झालेले असताना चकली, लाडू, शेव अशा वेगवेगळ्या चवदार पदार्थांनी भरलेले ताट जशाला तसे सोडून देण्यात देखील या अधिकाऱ्यांनी आणि लोकप्रतिनिधींनी धन्यता मानली.
करण्याची आवश्यकता आहे. बिल्डिंग बांधली, शाळा बांधली, अंगणवाडी केली, रस्ता केला, किती करतोय का?
पालकमंत्री अतुल सावे यांनी या गंभीर प्रकाराकडे लक्ष देण्याची गरज आहे. जर पालकमंत्र्यांचाच या अधिकारी कर्मचाऱ्यांवर वचक नसेल तर सामान्य जनतेचे कामं रेंगाळल्याशिवाय राहणार नाहीत.
आता तीन चोपन्न कोटी पैसे असतात, पन्नास लाखात किती काम होतं? हार्डली काही शंभर मीटर दोनशे मीटरही काम होऊ शकत नाही. मग असं अशी जर निधी आपण पन्नास आणि साठ कोटीच्या याच्यात मला वाटतं एकदम मग ते मग काय होतं ते की आपण एकदम सगळ्यांनी सामंजस्याने एकत्र बसून चांगलं काम करतो तर ठीक आहे.
शेवटी हा खर्च प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सामान्य जनतेच्या बोकांडीवरच बसणार आहे. तुम्हाला या प्रकाराबद्दल काय वाटतं?
काही असतात छोट्या मोठ्या गोष्टी, पण मला वाटतं की त्यात योग्य पद्धतीने वाढ व्हायला पाहिजे.
नक्की तुमचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये निश्चित द्या. Dilip Pohnerkar, E D T V news, Jalna.